भाजपचा जीएसटी बचत महोत्सव आजपासून सुरू होणार. जीएसटी बचतबद्दल भाजप खासदारांनी आपापल्या मतदारसंघात माहिती द्यावी, स्वदेशीवर भर देण्याचा संदेश. धाराशिवमध्ये मुसळधार पाऊस, चांदणी नदीला आलं रौद्ररूप. शाळा, सरकारी दवाखाने आणि घरांमध्ये पावसाचं पाणी शिरल्यामुळे सुट्टी, शेतपिकांचं नुकसान. अमरावतीच्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांचा 27 दिवसांपासूनचा संप अजूनही सुरूच. 600हून अधिक शस्त्रक्रिया त्यामुळे रखडल्या. संपविरोधात काँग्रेसच्या वतीनं रुग्णालयाबाहेर आंदोलन. जालन्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. गिरिजा नदीला पूर आल्यामुळे घरांमध्ये शिरलं पाणी, जीवनावश्यक वस्तूंचं मोठं नुकसान. एरर फंडिंग गुन्ह्यात उत्तर प्रदेश एटीएस पथकानं भिवंडीतून 3 युवकांना घेतलं ताब्यात. दहशतवाद्यांसाठी आर्थिक सहाय्य करीत असलेल्या नेटवर्कमध्ये सहभाग असल्याचा आरोप. भारत पाकिस्तान सामन्यात हाय व्होल्टेज ड्रामा. अभिषेक शर्मानं पाकला अक्षरशः धुतलं. तू बॉल टाक रे, पहिल्याच बॉलवर सिक्सर मारत अभिषेक शर्मानं पाकच्या शाहीन आफ्रिदीला सुनावलं. तर शुभमन गिल, अभिषेक शर्माची पाकच्या हॅरिस रौफसोबत खडाजंगी. बीडमध्ये सिंदफणा नदीला रौद्ररूप, बाजारपेठेत पाणी शिरलं, घरांचं आणि व्यावसायिकांचं मोठं झालं नुकसान. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. सोलापूरच्या बार्शी तालुक्याला मुसळधार पावसानं झोडपलं. चांदणी नदीला आला पूर, 6 गावांचा संपर्क तुटला. पावसामुळे शेतपिकांचं मोठं नुकसान. देशात ऑक्टोबरपासून मतदार पडताळणी मोहीम, केंद्रीय निवडणूक आयोगाचे निर्देश. राज्य आयुक्तांना यंत्रणा सज्ज ठेवण्याच्या दिल्या सूचना. 200 कोटींच्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात जॅकलिनची सुप्रीम कोर्टात धाव. दिल्ली हायकोर्टाकडून कोणताही दिलासा मिळाला नाही. सुकेशच्या मनी लॉन्ड्रिंग आणि गिफ्ट प्रकरणामध्ये जॅकलिन आता गोत्यात.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.